ठाण्यात कातकरी समाजाचा माणूस म्हणून जगण्याच्या हक्काकरिता श्रमजीवी संघटनेच्या वतीने आत्मक्लेशातून आत्मनिर्धार या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा आणि संस्थापक विवेक पंडित यांच्या नेतृत्वाखाली हे मौन आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. देशाच्या आर्थिक राजधानीपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या या आदिम समाजाला आजही दारिद्र्य, अन्याय आणि अमानुष श्रमाच्या गर्तेत जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवरती शासनाने कातकरी समाजाच्या हक्कांसाठी तात्काळ ठोस पावलं उचलावीत याकरिता हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. कातकरी मुलींची खरेदी विक्री थांबवणे, वनजमिनीच्या व गावठाणच्या हक्कासाठी बयाना पद्धत रद्द करावी, आदिवासी कातकरी या आदिम जमातीचे अस्तित्व टिकवण्याकरिता हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. यामध्ये मोठ्या संख्येने आदिवासी बांधव आता सहभागी झालेले आहेत. आदिवासी बचाव, कातकरी बचाव अशा प्रकारचं हे आंदोलन ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाजवळ सुरू करण्यात आलेलं आहे.
श्रमजीवी संघटनेचा आज आत्मक्लेश आहे आणि आत्मक्लेशातून निर्धाराकडे अशा आम्ही जाण्याचा विचार करतो आहोत. आत्मक्लेश अशासाठी आहे की देशाच्या स्वातंत्र्याला आता ऐंशी वर्ष होतील, या देशाच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेली आहेत. संविधानानं काही मूलभूत अधिकार, जगण्याचे अधिकार, शोषणाविरोधी अधिकार दिलेला आहे. एका बाजूला हे आहे, दुसऱ्या बाजूला श्रमजीवी संघटनेसारखे संघटना मी स्वतः चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ पूर्वीच्या ठाणे जिल्ह्यामध्ये आणि आता ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये काम करतोय. आमची संघटना काम करते. वेठबिगारीची पद्धत नष्ट करण्यात आम्हाला यश आलं. महिलांच्या लिलावाची पद्धत नष्ट करण्यामध्ये सुद्धा आम्हाला यश आलं. हजारो एकर जमीन वनपट्ट्याची आम्ही आपल्या ताब्यात ठेवण्यामध्ये सुद्धा आम्हाला यश आलं. परंतु या भागातल्या कातकरी समाजाचं दारिद्र्य दूर करण्यामध्ये आणि या भागातल्या कातकरी समाजामध्ये त्या दारिद्र्यामुळे येणाऱ्या ज्या काही परंपरा आहेत, विशेषतः आता बारा तेरा वर्षाच्या मुलींची लग्न ही नगर जिल्ह्यामध्ये संगमनेरमध्ये खास करून या ठिकाणी मुली नेल्या जातात, त्यांची लग्न लावली जातात बारा तेरा वर्षाच्या. आठ नऊ दहा वर्षाची मुलं ही उत्तनसारख्या भागामध्ये मच्छी सुकवण्यासाठी, घरकामासाठी केवळ पाच सात हजारावर नेल्या जातात. मेंढपाळांकडे पाचशे पाचशे रुपयाला मुली विकल्या जातात. हे जे चित्र कातकरी समाजामध्ये त्या भीषण दारिद्र्यामुळे आलेलं दिसतंय, त्यामध्ये वेदना व्हावी, क्लेश व्हावी, दुःख व्हावं, त्रास व्हावा अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही क्लेश करतो आहोत की ही परिस्थिती बदलण्यामध्ये आतापर्यंत शासनाला तर अपयश आलेलं आहेच, पण आम्हाला सुद्धा समाज म्हणून अपयश आलेलं आहे. तेव्हा हा क्लेश करून या पुढच्या काळामध्ये कातकरी समाजाला संघटित करण्यासाठी संघटनेचा प्रत्येक कार्यकर्ता जीवापाड प्रयत्न करील, प्रत्येक कातकरी वाडीमध्ये जाईल, प्रत्येक कातकऱ्याला संघटित करील आणि संघर्षाला तयार करील असा निर्धार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. उद्या या ठिकाणी कमीत कमी साठ हजार आदिवासी निर्धार करण्याकरता या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातून या ठिकाणी एकत्र येतील आणि आज आत्मक्लेश गावागावामध्ये, घराघरामध्ये जे मोठे आहेत ते उपवास करतील आणि संध्याकाळी निर्धाराचा एक दिवा त्यांच्या अंगणासमोर लावतील. संघटनेचं जे बोधचिन्ह आहे मुठीचं त्याच्यासमोर ते लावतील. या ठिकाणी सुद्धा आम्ही त्या पद्धतीने करू आणि आजचा दिवस हा आत्मक्लेशाचा आणि उद्याचा दिवस आत्मनिर्धाराचा असा आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत.
मागण्या पूर्ण झाल्यानंतर पुढचं पुन्हा एकदा कसं पाऊल असणार आहे?
मागण्या अशा काही नाहीच आहेत. मी तुम्हाला म्हटलं की मागायचं काय, मागायचं जे मागायचं ते संविधानाने पंच्याहत्तर वर्षापूर्वी दिलेलं आहे, ते ऐंशी वर्ष झाली तरी ते मिळत नाही आहे. त्यामुळे आणखी मागण्यासारखं काही नाही आहे. सरकार देत नसेल तर सरकारकडून हिसकावून कसं घ्यायचं हा प्रश्न आहे. आम्ही मागण्याकरता काही आलेलोच नाही.